आपल्या प्रभू श्रीरामांचं मंदिर होते. कित्येक सेवेकरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, त्यानंतरच हा दिवस होतोय. मग मन उदास का होतंय आज? काय झालंय मला? कित्येक वर्षानंतर अखेर तो दिवस उजाडला. आता लवकर गडबड करायला पाहिजे. ही मंडळातली पोरं गेल्यात कुठं कुणास ठाऊक. आधी बाप्याला गाठलं पाहिजे. पहिला बापूला शोधतो आणि उद्याची तयारी चालू करतो. त्याला शोधायचं कुठं? चला जाऊया गाडीवरनं पटकन, बघूया कुठं सापडतं. काय करायचं, कुठं शोधायचं? काय भानगड, एक बस पण दिसेना झाल्या. बाप्याला कुठं शोधू बरं, काय कळना झालंय मला. कुठं जाऊया बरं? आयडिया.
का रे, असा का उभा राहिलायस?
काय ना, रंकाळ्यावर चाललोय, बापू तिकडेच बसले वाटतं.
मी पण तिकडेच चाललोय का. चल माझ्यासोबत. अरे बघ मर्दा, कुठं इकडे तिकडे दिसतेत काय बापू?
अहो, रंकाळा तलावावर जायचं होतं मला, बापू तिथंच असेल.
अरे तुला माहित नाही, बाप्याला मी काय आज ओळखतोय व्हय? आता कुठं बसतोय, कुठं असतोय, त्याचा स्पॉट ना स्पॉट मला माहित आहे. इथंच असेल बघ कुठं तर. ये माझ्या मागे. ते बघ, त्या पारावर बसले नव्हते.
जय श्रीराम. खरंच किती आनंदाचा दिवस आहे ना उद्या. आपल्या प्रभू श्रीरामांचं मंदिर लोकार्पण सोहळा होतंय. मग माझं मन इतकं उदास का होतंय? काय वाटतंय माझ्या मनाला?
पहिला बस.
तुम्ही कसे आलास इकडं?
बघ इकडं संपूर्ण भारतात राममूर्तीची प्रतिष्ठापना व्हायला लागली. किती मोठा जल्लोष आहे आणि तो असा एकांतात हे दिसायला योग्य दिसत नाही. अरे तुझ्या भावाला काळजी पडली.
अरे मी तुला कुठं कुठे शोधलं माहित आहे का?
हे बघ, मला आता खूप टेन्शन आलंय. तू जा बरं इथून निघून.
अरे बापू.
तू निघून जा इथून, जा इथून.
बापरे, अरे असं य जगा वेगळं वागणं बरोबर नाही. रामराज्य आणि त्या रामाचा जन्मोत्सव, रामाची मूर्ती प्रतिष्ठापना ही आपल्या भारताच्या दृष्टीने किती अभिमानाची बाब आहे. आणि तू असा एकटा बसलायस, अरे कुठंतरी त्या आनंदात स्वतःला वाहून घे.
अरे तू म्हणतोयस ती बरोबर आहे.
काय बरोबर आहे?
अरे तब्बल चारशे ब्याण्णव वर्षानंतर आपलं रामाचं मंदिर होतंय आणि ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
मग सगळ्या भारतीयांना अभिमान आहे त्याचा.
पण तुला सांगू का, मला वाटते आपण अजून थोडं बदलायला पाहिजे.
म्हणजे कसा बदल अपेक्षित आहे तुला?
हे बघ की, म्हणजे एका दिवसापुरतं चांगलं न वागता आयुष्यभरासाठी चांगलं वागलं पाहिजे.
म्हणजे त्या राजा रामासारखे.
हा, कारण राम कशी सत्यवचनी होते, बरोबर?
बरोबर.
आपणही तसंच वागलं पाहिजे.
मर्यादा पुरुषोत्तम, एक वचनी, एक बाणी.
मर्यादा पुरुषोत्तम, एक वचनी एक बाणी.
खरंच रे विचार जपले पाहिजेत.
म्हणजे जल्लोष करताना ना आपण त्या विचारांचं अंगीकृत केलं पाहिजे. असं नसा नसा ते रामाचं विचार भरलं पाहिजे, तेव्हा कुठं रामराज्याला वाटेल बघ मला.
म्हणजे तुझ्या मनात ही राम पाहिजे, माझ्या मनात ही राम पाहिजे.
सगळ्यांच्या मनात राम पाहिजे.
हे
केवळ एक दिवसाची भक्ती मला नको आहे, मला आयुष्यभरासाठी राम हवा आहे. प्रभू श्रीराम. तुला माहित आहे ना किती तयारी चालू आहे तिकडं?
हो,
अरे मी ते परवा युट्यूबला बघितलं, काय ती मोठी अगरबत्ती, काय ती भव्य दिव्य, काय म्हणते त्याला ते समई. रामाची सेवा ईश्वर सेवा.
तू बोलतोयस त्यातनं मला एक काहीतरी दिशा भेटायला लागली. राम आपल्या मनात जपला पाहिजे.
राम आपल्या हृदयात जपला पाहिजे,
बरोबर.
बरोबर ना?
रामच ध्यान, रामच प्राण,
प्राण.
तूही राम मीही राम, संपूर्ण देश राममय. खरं आहे गड्या तुझं. राम प्रत्येकाच्या मनात असणं गरजेचं आहे. आज आपण बघतोय भावाभावात भांडणं होत आहेत, प्रत्येकजण आपला स्वार्थ साधतोय. पण प्रभू रामचंद्रांना असा कधी विचार केला नाही आणि संपूर्ण जगात तो आदर्श ठरला. खरं आहे रे, विचार बदलायला पाहिजे. आता आपण आपल्या आचरणात बदल केला पाहिजे.
बघितलं, एवढं रागून पण पुन्हा नाही आलंच ती.
अरे किती झालं तरी तुझा भावच आहे ते. आणि ते भावाची माया कुठं वाया जाईल का?
पण बरोबर आहेस म्हणा, किती रागवलं ना जात नाही गडे.
त्यालाच विचार की किती प्रेम आहे तुझ्यावर.
बोल,
तुम्ही दोघं काय बोलत होता मगाशी? मला घालवलं, मला बी सांगा.
हे बघ गड्या, मगापासून आम्ही बोलत होतो प्रभू रामचंद्रांबद्दल. अरे त्याचं आचरण, त्याचे विचार आपल्या मनामनात असले पाहिजे. भावाचं प्रेम कसं असलं पाहिजे हे त्या प्रभू रामचंद्राकडनं शिकायला पाहिजे. त्याग, संयम आणि प्रजेचं प्रेम आजच्या लोकांना नाही समजत त्या गोष्टी, पण आपण आपल्यापासूनच सुरुवात करून सारं काही जपलं पाहिजे.
तुझ्या लक्षात आलं ना वा दादानं काय काय सांगितलं ते?
होय होय बाबा.
बघ, रामराज्य येतंय, नेहमी सत्यवचन राहायचं, समजलं ना तुला?
होय होय समजलं.
आणि तू खूप नशीबवान आहेस गड्या. अरे तुला हे जल्लोष बघायला मिळतंय. अरे या मंदिरासाठी कित्येक लोकांनी प्राणांची आहुती दिली, पण लक्षात ठेव, आपण प्रभू श्रीरामांच्या सारखं नेहमी सत्यवचन राहिलं ना, आपल्या आयुष्यात काही कमी पडत नाही. आलं लक्ष तुझ्या?
होय होय, मी लक्षात ठेवन. आज
आणि सगळ्यांना सांगायचं, काय सांगतोय?
होय होय, सगळ्यांना सांगेन.
हम्म, लक्षात आलं ना तुझ्या?
होय होय, लक्षात आलं.
चला जाऊया.
का थांबलोय मग आता?
अरे चला की उद्या जल्लोष आहे, चला की तयारी करूया.
उद्या जल्लोष. हा, जय श्रीराम.
श्रीराम.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा।